Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महागाव एसडीओ आदेशाला तहसील प्रशासनाची केराची टोपली. विधवा शेतकरी महिला रस्ता खुला न झाल्याने विवंचनेत. महागाव तालुक्यातील माडकिन्ही येथील विधवा महिला शेतकरी सीमा संतोष लहाने यांचा शेतरस्ता अडवल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून त्या विवंचनेत आहेत. शेतात 4 एकर तुरीची गंजी पडून असून रस्ता बंद झाल्याने उत्पादन बाहेर काढता येत नाही. सीमा लहाने यांनी 3 फेब्रुवारी रोजी महागाव तहसील प्रशासनाकडे अर्ज दाखल केला होता. या प्रकरणाची सुनावणी होऊन त्यांच्या बाजूने आदेश देण्यात आला. मात्र त्यावर स्थगिती आल्यानंतर हे प्रकरण उमरखेड येथील एसडीओ कार्यालयाकडे गेले. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी एसडीओ कार्यालयानेही सीमा लहाने यांच्या बाजूने निर्णय देत शेत रस्ता खुला करून देण्याचा आदेश तहसील प्रशासनाला दिला. परंतु 25 दिवस उलटून गेल्यानंतरही हा आदेश अंमलात आला नसल्याने न्याय मिळण्याऐवजी त्या अधिक संकटात सापडल्या आहेत. सदर महिला शेतकऱ्यांचा प्रश्न निकाली न निघाल्याने त्यांच्यावर लहान मुलांसह उपासमारीची वेळ येत असल्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. महागाव तहसील प्रशासन एसडीओ कार्यालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहे का, असा सवाल स्थानिकातून उपस्थित होत आहे. न्याय मिळावा यासाठी सीमा संतोष लहाने यांनी आज यवतमाळ येथे लोकशाही दिनानिमित्त भारत मुक्ती मोर्चाचे विद्वान केवटे यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यावेळी शुभम खंदारे, अनिल लहाने, मुनव्वर खान, जयशील कांबळे व समाधान पडांगडे उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम खंदारे, महागाव.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.